घाटकोपरमधील रेड लाईट झोपडपट्टीवर पालिकेची तोडक कारवाई. घाटकोपरच्या कुविख्यात रेड लाईट विभागावर पालिकेचा हातोडा. येथून घाटकोपर स्थानकाला AGLRशी जोडणार. घाटकोपर रेल्वे स्थानकाला लागून असलेल्या कुविख्यात अशा रेड लाईट एरियावर अखेर पालिकेने हातोडा मारला आहे. या विभागातून घाटकोपर रेल्वे स्थानकाला घाटकोपर अंधेरी लिंक रोडशी जोडणारा नवा रस्ता 2 महिन्यात तयार करण्यात येणार आहे. ही वसाहत वेश्या व्यवसायासाठी प्रसिद्ध होती. या परिसराच्या आजूबाजूला राहणाऱ्या रहिवाशांनी या अगोदर देखील अनेकदा ही वसाहत इथून हटवण्याची मागणी केली होती. तर या ठिकाणावरून रेल्वे रुळाला असा समांतर असा घाटकोपर पश्चिमेकडून घाटकोपर अंधेरी लिंक रोडला जोडणारा रस्ता प्रस्तावित होता. मात्र इथे 300पेक्षा जास्ती रहिवाशी घरे आणि दुकाने देखील आहेत. त्यांचे पात्र अपात्र प्रक्रिया पूर्ण करून पालिकेने पुनर्वसनाला सुरुवात केली आहे.
आता इथं नको बोलायला.